रिपाशीज किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीची कुरकुरीत अशी पौष्टिक भजी, जी अतिशय चविष्ट लागते खायला. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. मेथीची भजी बनवण्यासाठी मी इथे मेथी घेतली आहे, ही दोन कप आहे. साधारण एक छोटी जुडी मेथी आहे, ही स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक कप बेसन घेतलं आहे. इथे आलं लसूण मिरची पेस्ट आहे एक चमचा, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, कोथिंबीर घेतली आणि एक चमचा ओवा घेतलाय. चला तर रेसिपीला सुरुवात करू. यामध्ये आता कांदा घालूया, मिरची पेस्ट, मसाला, हे लाल तिखट, कोथिंबीर, हिंग, ओवा कुस्करून घालायचा आहे, बेसन, चवीपुरतं मीठ. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झालं आहे. मेथीला पाणी सुटतं त्यामुळे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी पाणी अजिबात नाही घातलं आहे, तर आवश्यक असेल तरच तुम्ही पाणी वापरा. आता हे आपण तळून घेऊया. ऑलरेडी तेल तापत ठेवलेलं, तेल चांगलं तापलं आहे. आता आपण यामध्ये भजी सोडून घेऊया. तुम्ही चमच्याने भजी सोडू शकता. दोन्ही साईडने भजी चांगली तळून घेऊया. एका साईडने झाली आहेत भजी आपल्याला, दुसऱ्या साईडला परतून घेऊया. मेथीची भजी तयार आहे. आता हे आपण काढून घेऊया.
अशाच प्रकारे आपण इतर भजी तळून घेऊया. तर आपली मस्त अशी मेथीची कुरकुरीत अशी भजी तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा अशा प्रकारे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.